आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे. शाहू फुले फुले आंबेडकर यांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो. पण येणाऱ्या दिवसामध्ये काही अशा घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये की या ठिकाणी सामाजिक दुफळी निर्माण होऊन वातावरण अतिशय दूषित होत आहे. आजच्या निवेदनामार्फत आम्ही हेच या ठिकाणी एस डी ओ साहेबांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये असं वातावरण दूषित होऊ नये, यावर सर्व जनतेने सलोखा, कायदा सुव्यवस्था पाळावी व अशा घटना घडू नये. याशिवाय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जे राजकीय द्वेषापोटी जे हत्या झाली ती अतिशय निर्घृण होती. अशा गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये म्हणून ज्या लोकांनी ती हत्या घडवून आणली अशा लोकांना कडक शासन व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून ह्या सर्व गोष्टी पुन्हा घडणार नाही महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घडणार नाही. याकरिता आम्ही आज हे प्रहारतर्फे निवेदन दिलेले आहे.
विषय असा आहे की प्रहार जर म्हटली तर प्रहार कोणत्याही गोष्टीसाठी एकदम पुढे असते. पण आता जर आपण पाहत असाल, सरकार स्थापन झालं पण राजकीय भावगीव काहीच नाही ना. येणाऱ्या कालखंडात प्रहारची काही रस्त्यावर उतरायची भूमिका किंवा जे प्रहार जुनी होती ते प्रहार डबल पाहायला भेटेल का?
बिलकुल. बिलकुल, येणाऱ्या दिवसामध्ये निश्चितच शेतकऱ्यांच्या वतीने प्रहार रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये सोयाबीनचे प्रश्न असेल, कपाशीचे प्रश्न असेल की येणाऱ्या शेतकऱ्यासंबंधी ज्याही प्रश्न असेल ते रस्त्यावर उतरून आम्ही या ठिकाणी अ, सरकारला निवेदन देऊ, या ठिकाणी आंदोलन करू. निश्चितच पु- अ, जुनी प्रहार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांची नऊ तारखेपासून हत्या झाली आणि एव- एवढी निर्घृण हत्या झाली का ते सर्व अ, आपल्या विधिमंडळात सुद्धा सर्वांनी ऐकलं असेल. आणि अशा प्रकारची हत्या महाराष्ट्रात होऊन हे पंधरा दिवस लोटले, परंतु त्यापैकी त्यामधील मुख्य आरोपी अजूनपर्यंत अटक झालेला नाही. म्हणून आम्ही एस डी ओ साहेबांना या निवेदनाद्वारे एक विनंती केली की त्या मुख्य आरोपीला अटक करून त्या सरपंचाला न्याय देण्याची अ, विनंती आम्ही एस डी ओ मार्फत शासनाला केली आहे. तसेच परभणी येथील अ, सुरेश जोशी नावाचा हे पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्यावरही त्या पोलीस कोठडीतील याच्या प्रशासकीय माणूस आणि त्या आंदोलनातील बाकी याच्यावर सुद्धा कार कडक कारवाई करावी अशी आम्ही अ, शासनाला विनंती.
आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप एक दयनीय अवस्था होत चालली आहे. तर जसं S T S C O B सीवर होणारा अन्याय आणि येणाऱ्या काळामध्ये जर आता नवीन जो आमदार असेल त्याने जर कुठंतरी अचलपूर चांदूर बाजारमध्ये जर कुठंतरी प्रकाश टाकला किंवा कोणारे होणारे जे कामं आहेत हे जर चांगल्या गतीने जर केले तर कुठंतरी आम्हाला थोडंसं चांगलं वाटेल. कारण आज प्रहारची जी शक्ती आहे ती काही थांबणारी शक्ती नाही आहे, कारण ही शक्ती याच्यापेक्षा जोरात चालणार आहे. जर तुम्ही जर करून दाखवलं तर आम्ही तुमचं कुठंतरी अभिनंदन करू, जर तुमच्या त्यानं होत नसेल तर आमचे बच्चू हे केल्याशिवाय राहणार नाही, यावर आम्ही ठाम आहो. कारण इकडे कास्तकाराचा जो विषय आहे, कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, इकडे फिनले मिलचा विषय तुमचा वारंवार होत आहे. अरे तुमच्या त्यानं चालू होत असेल तर पहा, नाही तर आम्ही चालू करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहो. कारण आमचा प्रहारचा जो मोठा कुटुंब आहे तो आज याच पद्धतीनं काम करन आणि तुम्ही जर हे करत असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहो, काही विषय नाही आहे. पण कास्तकारासाठी तुम्ही कुठेतरी कोणती तरी भूमिका घ्या, कारण आजच्या युगामध्ये कास्तकार खूप मागं आहे. या विधानसभेमध्ये बोलणारा कोणी तयार नाही. आता तुम्ही जर बोलत असाल तर कास्तकाराचं कुठेतरी भल-, भलं होईल आणि चांगलं होणार आहे.
आज आम्ही इथे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. तो शेतकऱ्यांचा आता अं, शेतकऱ्यांचा मालाला भाव मिळत नाही, त्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा आणि इथे जे भीम सैनिक आहे त्यांचा कोठडीत अं, मृत्यू झाला, त्यांची आत्महत्या करण्यात त्यांची हत्या करण्यात आली आणि त्या त्यांच्या त्या अं, हत्यारांना कठोर शिक्षा मिळावी याच्यासाठी आणि आमचं संविधान हे मजबूत राहावं, आमच्या संविधानावर कोणी टीका करू नये आणि बाबासाहेबावर कोणी टीका करू नये यांच्यासाठी आम्ही इथे अं, जमलेलो आहोत. प्रहार प्रहारतर्फे आम्ही इथे निवेदन देण्यात देण्यासाठी आज जमलेलो आहोत. आमचे इथे सर्व प्रहार कार्यकर्ते आणि सरपंच, अं, महिला महिला सध्या आलेल्या नाही आहेत, म- महिला येणार आहेत.